नमस्कार मित्रांनो, मी आपली टॅगलाईन आहे, जशी इचलकरंजी मोठी आहे तसे इचलकरंजीमध्ये मोठ्या मनाची माणसंसुद्धा आहेत. असाच एक प्रत्यय म्हणजे आपले अ, मोहन तात्या म्हणून आहेत. तिने रात्री बारा ते सकाळी सहापर्यंत रिक्षा फ्री देतात, म्हणजे पेशंटसाठी. आपण स्वतः त्यांचा भेटून त्यांच्याकडनंच आपण माहिती घेऊ काय करतात नेमकं. नमस्कार तात्या.
नमस्कार.
तुम्ही हे क- कवापासून करताय आणि किती दिवस झाले, किती वर्ष झाले हे कार्य करताय, हे तुम्ही फक्त आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हे मी जवळजवळ मला वाटतं आठ आठ ते नऊ वर्ष झाले. मी रात्री बारा ते सकाळी सहापर्यंत पेशंटना फ्री सेवा करतोय. ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे काय की रात्रीचं पेशंटना रिक्षा वगैरे कोणतं वाहन मिळत नाही आणि अशा वेळी एक आपली सामाजिक बांधिलका म्हणून मी माझी रिक्षा रात्री बारा ते सकाळी सहापर्यंत फ्रीमध्ये देतो आहे. आणि असे त्या माझ्याकडे पेशंट आधी येऊन सांगतात की आमच्या घरी डिलिव्हरीचा पेशंट आहे, आलं पाहिजे. पण मी कसं करतोय की एक वेळ दिवसा नाही म्हणेन, पण रात्रीचं मी कोणालाही नाही म्हणत नाही. ही एक माझी आहे.
आणि हा, तात्या आपल्या भागात म्हणजे सरस्वती मार्केट, गांधी कॅम्प, अ, नारायणपेठ, आडतपेठ, परत अ, सुतारमळा, खंजीरमळा या परिसरात फक्त आणि धान्यवळ या परिसरामध्ये फक्त पेशंटला तिने कव्हर करतात.
धन्यवाद.
कारण एक दिवस त्यांना असा अनुभव आलता की लांबच्या पेशंटचा फोन आलता, कारण ह्यांनी तिथं जाऊसपर्यंत ते पेशंटनं दुसरी रिक्षा करून, म्हणजे त्यांची नातेवाईकाने पेशंटने रिक्षा करून अ, घेऊन गेलते. त्याच्यामुळं लांबचं नाही, त्यांनी आमच्या भागातल्या एवढ्या ह्याच्यात हे करतात. त्यामुळे तात्यांचा आम्ही तुम्ही आभारी आहे आणि तुमच्या पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.